राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महागाई भत्ता आता त्रेपन्न टक्के मिळणार. केंद्र शासनाने घोषित केल्याप्रमाणे एक जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचे शासन आदेश निर्गमित करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या वतीने राज्य सरकारकडे करण्यात आली. शिक्षण परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष तथा माजी शिक्षक आमदार तथा गानो ना गाणार व नागपूर विभागाचे कोषाध्यक्ष संतोष द सुरावार आणि सदर मागणी निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, शिक्षण सचिव कुंदन मॅडम व शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी यांना दिले असल्याची माहिती शिक्षण परिषद जिल्हा शहर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब बोडखे यांनी दिली. अशा प्रकारे एक जुलै दोन हजार चोवीसपासून सर्व केंद्र शासनाप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. धन्यवाद.